शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा? विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचा 2019 प्रमाणेच 2024ला सामना होतोय. 2019ला अमोल कोल्हे एक कोरी पाटी होती, लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं आणि प्रचंड मतांनी निवडून दिलं. यावेळेला अमोल कोल्हे यांच्या संदर्भामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजी असते. त्याचं कारण नेमकं असं आहे का ते मतदारसंघात फिरकले नाही, अशा प्रकारची टीका होते. शिवाजीराव आढळराव यांनी 15 वर्षामध्ये म्हणावा असा मतदारसंघात विकास केला नाही, त्यांनी वारंवार पक्ष बदलला, अशा प्रकारची टीका होते. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले साहेब आहेत. पाहूया या मतदारसंघामध्ये कशा प्रकारे अमोल कोल्हे यांची रणनीती आहे आणि विजयाची गणितं काय असणार आहेत. साहेब, काय सांगाल, विजयाची गणितं कशी असणार आहे, हवा कोणाची?
नाही, आज देशाची निवडणूक होत असताना देशापुढे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या प्रश्नांची खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. खाजगी असं काय वाद किंवा अशा प्रकारची ही निवडणूक नाही. देशामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल राबवलेली मोदी सरकारने जी धोरणं आहेत ही शेतकऱ्याला नामशेष करणारी आहेत, त्यांचं जीवन उद्ध्वस्त करणारी आहेत. बेरोजगारी देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की तरुणांना नोकऱ्या नसल्यामुळं अनेक कंपन्या बंद पडतायत, अनेक लोक बेरोजगार होत आहेत. कामगारांच्या बद्दलची धोरणं, कायदे मोदी सरकारने चांगले केलेले नाहीत, त्यांना देखील उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मोदी सरकार विरुद्ध इंडिया आघाडी अशी ही निवडणूक आहे. आणि देशासमोर सर्वसामान्य माणसांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या दृष्टीनं कुठलं सरकार आपल्याला पाहिजे या प्रश्नाच्या संदर्भात आज लोक विचार करून राहिलेले आहेत. कोण चांगला कोण वाईट या गोष्टीचा विचार लोक करत नाहीत. लोक आपल्याला कोण नेता हवा आहे, कोण कुठलं धोरण आपल्याला चांगलं आहे आणि आपलं कल्याण कशामध्ये आहे असं शोधण्याचा लोक या निवडणुकीच्या निमित्ताने प्रयत्न करतात.
महागाई खूप वाढलेली आहे, शेतीमालाला बाजारभाव नाही, कांद्याची निर्यात थांबलेली आहे, गुजरातचा फक्त सफेद कांदा निर्यात करायला परवानगी मिळाली अशा प्रकारची चर्चा होते. पवार साहेबांनी सुद्धा या अगोदर शेतकऱ्याच्या कांद्याला आधारभूत किंमत मिळवून दिलेली नाही, कसं पाहता?
नाही, जरी शेतकऱ्याच्या कांद्याला आधारभूत किंमत पवार साहेबांनी मिळवून दिली नाही तरी पवार साहेबांचा जो कार्यकाळ 10 वर्षाचा कृषी मंत्री म्हणून राहिला तो या देशातला आदर्श असा काळ शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ठरला. त्यांनी फळबागांच्या दृष्टीनं राबवलेलं धोरण, कांद्याच्या निर्यात बंदीच्या विरुद्ध घेतलेली कणखर भूमिका आणि शेतकऱ्यांना त्या काळात त्यांनी त्यावेळेला न्याय तात्पुरता का होईना पण न्याय मिळवून दिला. त्या काळामध्ये जी धोरणं त्यांनी राबवली, आयात निर्यातीचं जे संतुलन त्यांनी ठेवलं होतं, त्यामुळं हा जुन्नर तालुका आणि हा पश्चिम महाराष्ट्राचा जो परिसर आहे हा प्रचंड भाजीपाला आणि वेगवेगळी पिकं घेणारा एक आदर्श असा शेतकरी वर्ग आहे. हा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात चांगला प्रपंच करू शकता, स्वतःच्या मुलाबाळांना शिकवू शकला, स्वतःच्या जीवनामध्ये त्या काळात स्वास्थ्य निर्माण करू शकला. परंतु 2014च्या नंतर मोदी सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या विरुद्ध धोरणं राबवली गेली. त्याच्यामध्ये कांदा निर्यात बंदीमुळे आज सगळीच लोक होरपळून निघालेली आहेत. शिक्षणाचा खेळ खंडोबा तरुण वर्गाच्या मध्ये झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रचंड अशी भाववाढ झालेली आहे. शेतकऱ्यावर GST लादून शेतकऱ्याचा अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. एक शेतकरी 2-3 एकराचा जर असेल तर तो साधारण 5 लाख रुपयाचा खतं, औषधं, इतर माल खरेदी करतो आणि 4-5 लाख रुपयाच्या खरेदीमध्ये एक 90,000 रुपये त्याला कराच्या रूपाने भरावे लागतात आणि 2,000 रुपयाचं कुठंतरी लालच दाखवून त्यांची चेष्टा केली जाते आणि त्यांच्याच खिशातले पैसे काढायचे, त्यांना द्यायचे. अशा प्रकारची शेतकऱ्याला भिकारी बनवण्याची व्यवस्था या सरकारने राबवल्यामुळं प्रचंड असंतोष समाजामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्या असंतोषाचं उत्तर मतदानाच्या रूपाने शोधावं अशी शेतकरी वर्गात, तरुण वर्गामध्ये, विशेषतः महिलांच्यामध्ये मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने महिलांना वागणूक मिळाली, नग्न महिलांच्या धिंड काढली, त्यामुळं महिलांच्यामध्ये सुद्धा प्रचंड नाराजी आहे. तात्पुरती लालच दाखवून, कुठली तरी प्रलोभनं दाखवून हे सरकार जे भुलवू पाहत आहे, मोदी आणि शहांचा खऱ्या अर्थाने चेहरा उघड झालेला आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य वर्ग हा भ्रष्टाचार विरोधी या देशामध्ये वातावरण जे असायला पाहिजे. मोदी सरकारने भ्रष्टाचाराच्या विरोधी घोषणा दिली, परंतु देशातले सगळे भ्रष्टाचारी एकत्र करून त्यांचा जो NDA पक्ष तयार केलेला आहे, खऱ्या अर्थाने लोकांना उच्छ्वास घ्यायला चान्स मिळाला आहे की लोक आता विचार करतात की इंडिया आघाडीमधला सगळा भ्रष्टाचार नष्ट झालेला आहे, भ्रष्टाचारी लोक NDAमध्ये एकत्र आलेले आहेत. NDAच्या विरोधात मतदान म्हणजे देश भ्रष्टाचार मुक्त करण्याचं एक साधन आहे. अशा प्रकारे समाज या निवडणुकीकडे पाहत आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
हवा तर अमोल कोल्हेंचीच आहे.
काय त्याची कारण?
शरद पवारांचं कणखर नेतृत्व, शेतकऱ्यांच्यासाठी उत्तम केलेलं काम, त्यांची गेल्या 40-50 वर्षामध्ये असलेली ध्येयधोरणं, त्याच्यावर असलेला लोकांचा विश्वास, मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं जे सरकार होतं ते सरकार पाडण्याचं काम, पक्ष फोडण्याचं काम, हे जे राजकीय पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात प्रचंड संतापाची अशी लाट आहे. आमचे काही लोक जरी तिकडे गेले असले तरी ते भाजपला मदत करतात, म्हणून त्या लोकांच्या बरोबर देखील समाज जायला तयार नाही.
भारतीय जनता पक्षाने पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण केलं ते कोणालाही मान्य नाही. पवार साहेबांनी सुद्धा यापूर्वी असं काही केलेलं ऐकिवात आहे.
पवार साहेबांनी असं राजकारण केलेलं नाही. पवार साहेबांनी पुलोद आघाडीचं सरकार केलं, ते पक्षांतर्गत जी दुफळी होती त्याच्यामध्ये ते सरकार पडून दुसरं सरकार निर्माण करण्यामध्ये काही लोकांनी जी मदत केली होती, परंतु ते काँग्रेसमध्येच राहिले. त्यांनी काय वेगळा पक्ष काढला नव्हता, ते काय वेगळ्या बाजूला गेले नव्हते.
बाकीचे पक्ष फोडले की?
बाकीचे पक्ष शरद पवारांनी फोडले नाहीत.
छगन भुजबळांना यांना बाकीच्यांना घेतलं, राण्यांना इकडे घेतलं.
बाकीच्या पक्षातली छगन भुजबळ हा काय पक्ष नव्हता. छगन भुजबळ ही व्यक्ती,
अनेक आमदार होते ना, बरोबर, अनेक आमदार पण आले.
अनेक आमदार आले, परंतु पवार साहेबांनी पक्षफोडीचं काम केलं नाही. त्या मंडळींना त्या त्या प्रकारच्या विचारधारेपासून दुसऱ्या विचारधारेकडे यायचं होतं.
भाजपने असं खाल्लं आणि यांनी असं खाल्लं, एवढाच फरक.
नाही, असं होत नाही. शरद पवारांनी मुळात हा आरोप जो आहे हा बुद्धिभेदाचा आरोप आहे. शरद पवारांचं राजकारण जे आहे हे समाजाबरोबर समाजासाठी जी धोरणं राबवायला पाहिजेत त्याच्यासाठी उपयुक्त असं राजकारण, आणि राजकारणाहीपेक्षा आज समाज उद्ध्वस्त झालेला आहे. समाजाला खऱ्या अर्थाने त्यांच्या नेतृत्वाची गरज आहे आणि शरद पवारांना आज राजकारणाची किती गरज आहे त्यापेक्षा देखील महाराष्ट्राला शरद पवारांची प्रचंड गरज आहे, अशा प्रकारची भूमिका आज सगळ्या लोकांची आहे.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र राहणार नाही याबाबतचं मी योग्य नियोजन केलंय, अशा प्रकारचा एक कथित व्हिडिओ व्हायरल होतो.
नाही, व्हायरल होत असेल तर तशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली असेल तर राजकारण काय हे साधू संतांचं काम नाही. त्यावेळेला राजकीय भूमिका त्यांना घ्यावी वाटली असेल, राजकारण त्यांच्या पद्धतीने करत असेल,
म्हणजे मग आपला तो बाळ्या.
परंतु राजकीय सत्ता मिळाल्यानंतर समाजासाठी काय काम करायचं, सरकारने कसं काम केलं पाहिजे याच्यावर जे शरद पवारांनी नेतृत्व दिलेलं आहे गेल्या 50-50 वर्षामध्ये, त्याची आठवण सातत्याने समाजाला आहे आणि समाजाला आज त्यांच्या नेतृत्वाची प्रचंड गरज भासते.
आता 2019च्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे कोरी पाटी होती, पवार साहेबांनी त्यांचं इन्कमिंग केलेलं होतं, त्यांच्या मालिका चालू होत्या, महिला प्रचंड त्यांच्यावर फॅन होत्या. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस फुटले, अनेक आमदार सोबत नाही, अप्रत्यक्षपणे अमोल कोल्हे एकटे दिसत आहेत, मतदारसंघामध्ये फारसे फिरकले नाही अशी टीका होते. ही टीका काही अंशी खरी पण आहे.
समाज हा भाजपवर नाराज आहे, त्यामुळे कोण आमदार कुठे आहेत आणि ते जर भाजपला मदत करायला निघाले असतील तर त्या त्या आमदारांच्या बरोबर मतदार राहणार नाही, लोक राहणार नाही. लोकांना भाजप नको आहे. भाजपने जे देशात काम केलेलं आहे ते देशात इलेक्ट्रॉल बॉन्ड आणले, मोठा भ्रष्टाचार केला, जगामधला मोठा भ्रष्टाचार त्या निमित्ताने बाहेर येतोय. अशा भ्रष्टाचारी पक्षाबरोबर आणि जे RSS होतं किंवा भाजप जुना होता तो देखील राहिलेला नाही. हा मोदी आणि शहांचा पक्ष आहे आणि मोदी आणि शहांच्या धोरणांना प्रचंड जनतेचा विरोध आहे.
हे मूळ मुद्दा राहिला, कोल्हे साहेब मतदारसंघामध्ये अनेक गावांमध्ये गेले नाहीत अशी टीका होते.
नाही, ही टीका कोल्हे साहेबांच्यावर टीका करण्यासाठी विरोधी पक्षाकडे कुठलाही अजेंडा नाही.
ही टीका खोटी आहे.
ही टीका प्रचंड खोटी आहे. ते जरी आले नसले तरी त्यांना जे काम दिलं होतं खासदार म्हणून 2019 साली, ते काम अत्यंत यशस्वीपणे त्यांनी या मतदारसंघात केलेलं आहे. अनेक प्रकारचा निधी आणला, रस्त्याच्या अडचणी सोडवल्या. आज 19,500 कोटीचं टेंडर मंजूर झालेलं आहे. चाकण बायपासची अवस्था आपण जी आज पाहिली ती सोडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला, रेल्वेचं काम मार्गी लावण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला, शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने सभागृहामध्ये योग्य त्या पद्धतीने मांडले. 2-2.5 वर्ष सभागृह चालू नव्हतं, त्या काळात देखील करोनाच्या आजारामध्ये लोकांना आधार देण्यासाठी संसदेत बांधणारा आणि औषधांच्या किमती कमी करणारा हा एकमेव देशातला खासदार आहे आणि हे त्यांचं मेरिट आहे. मेरिट कोल्हेंचं खूप असल्यामुळं त्यांच्यावर टीका करायला विरोधी पक्षाला कुठलीही संधी नाही. म्हणून एक वेळ ते कुठल्या गावात आले नाहीत, अमक्या ठिकाणी आले नाहीत, अशा प्रकारचा एक अपप्रचार करण्याचं साधन त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. ते फार यशस्वी होताना दिसत नाही. लोकांनाही आता कळायला लागले, समाज सुशिक्षित झाला आहे आणि समाजालाही कळायला लागले की खासदाराने त्याचं काम करणं आपल्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचं आहे. लोकांच्यामध्ये रोज गावात जाऊन गटतट पाडणे आणि नुसतं राजकारण करणे यासाठी काही लोक खासदार निवडत नाहीत आणि योग्य अशा प्रकारचं काम अमोल कोल्हेचं असल्यामुळं लोक प्रचंड त्यांच्यावर खुश आहे आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ते स्वाभिमानाने उभे राहिल्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात शेतकरी समाजाचा, युवकांचा, महिलांचा, कामगारांचा, सगळ्याच वर्गाचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आणि हा पाठिंबा मिळत असताना टीका काय करायची समोरच्या उमेदवारावर, तर एवढंच भांडवल आहे की ते फार फिरले नाहीत मतदारसंघात. ही गोष्ट जरी खरी असली तरी मतदारसंघाने ती मान्य केलेली आहे की त्यांनी जे काम केलेलं आहे, त्यांनी काम जर यशस्वीरित्या केलं असेल तर एक एवढी मोठीशी आपल्यामध्ये सातत्याने बसता उठता येत नाही, ही गोष्ट आपण दुर्लक्षित करू असं समाजाने मान्य केलेलं आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं काय नाही केलं हे सगळ्यांच्या समोर आहे. तुम्ही सुद्धा काही प्रमाणामध्ये ते मान्य पण केलेलं आहे. भविष्य काळासाठी या मतदारसंघासाठी अमोल कोल्हे यांची विकासाची ब्लूप्रिंट काय असेल?
नाही, विकासाची दूरदृष्टी म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देणे, शेतकऱ्यांच्यासाठी सभागृहामध्ये प्रयत्न करते, युवकांना नोकऱ्या मिळवण्याच्या दृष्टीनं देशाच्या सत्तेचा वापर कसा करता येईल याच्या दृष्टीनं त्यांच्या डोक्यामध्ये अनेक कल्पना आहे. या परिसरामध्ये उद्योगधंदे निर्माण करण्याच्या दृष्टीनं राज्य शासनाला सहकार्य करून काय करता येईल अशा प्रकारचे अनेक प्रकल्प त्यांच्या डोक्यामध्ये आहेत. या पूर्वकाळात देखील त्यांनी अनेक प्रकल्प मार्गी लागण्याचा, रेल्वेसारखा प्रकल्प मार्गी लागेल, काही रस्त्याचे प्रकल्प आहेत ते मार्गी लागेल, मेगा आपला औषध निर्मितीचा एक प्रकल्प आहे त्यांचा, तो देखील मार्गी लागेल. अशा प्रकारचे अनेक कामं आहेत आणि खरा त्यांचा विचार जो आहे तो या निवडणुकीच्या नंतर युवकांना नोकऱ्या, शिक्षणाची उत्तम संधी, स्त्रियांना सुरक्षितता, स्त्रियांचा राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सहभाग आणि शेतकऱ्यांचे प्रश्न 100% सोडवू अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे.
आता तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये सगळे फिरलेले आहात, अमोल कोल्हे जुन्नर तालुक्यामधील आहे, काय कसा प्रतिसाद मिळतोय आणि तालुक्यामधून मताधिक्य किती मिळेल?
मला असं वाटतं, माझा जो राजकीय अभ्यास आहे, 1 लाख मताचं मताधिक्य अमोल कोल्हेंना हा तालुका देईल. प्रचंड असा विद्वान असलेला खासदार, सळसळत्या रक्ताचा खासदार, स्वाभिमानी खासदार, शेतकऱ्यांना न्याय देणारा खासदार, युवकांना न्याय देणारा खासदार, महिलांना न्याय देणारा खासदार, अशा प्रकारची त्यांची प्रतिमा असल्यामुळं आणि या तालुक्याचा लाडका सुपुत्र असल्यामुळं ज्या ज्या क्षेत्रात त्यांनी काम केलं त्या त्या क्षेत्रात उत्तम काम केलेलं आहे. शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं काम करत असताना देखील 177 देशामध्ये या छत्रपतीचा इतिहास पोहोचवण्याचं काम करणारा एक तरुण म्हणून तरुणांना प्रचंड त्यांचं आकर्षण आहे. आणि अशा प्रकारे एक तालुक्याचा सुपुत्र म्हणून पक्षविरहित देखील सगळी लोक पक्ष बाजूला ठेवून, काल नारायणगावला एक मिटिंग झाली, आमच्या अनेक गावांच्या मध्ये मिटिंगा होतात, तरुण लोक मिटिंग घेतात आणि सांगतात पक्ष सोडून द्या, यावेळेला आपल्या तालुक्याचा माणूस म्हणून आपल्याला त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि योग्य अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे, अशा प्रकारची भावना तालुक्यामध्ये असल्यामुळं 1 लाख मताचं लीड हा तालुका देईल अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो.
एक शेवटचा प्रश्न, आता मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे अमोल कोल्हेंना तालुक्यातून किती मताधिक्य मिळालं, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये किती मताधिक्य घेऊन विजयी झाले, यावेळी चित्र काय पाहायला मिळेल आणि किती मताधिक्य घेऊन ते विजयी होतील?
2 ते 2.5 लाख मताचं मताधिक्य घेऊन अमोल कोल्हे यावेळेला विजयी होतील असा विश्वास वाटतो. कारण हडपसरमध्ये पाहिलं, भोसरीमध्ये पाहिलं, शिरूरमध्ये पाहिलं, सगळ्या ठिकाणी वातावरण अतिशय चांगलं आहे.
शिवसेनेची लोक, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार च्या साहेबांच्या नेतृत्वाखालची सगळी मंडळी एकत्र आल्यामुळे आणि काँग्रेसचं मोठं पाठबळ याच्यामध्ये असल्यामुळे आम्ही तिन्ही पक्षांच्यावर राजकीयदृष्ट्या अन्याय झालेला आहे. सगळे चांगले नेते या पक्षांमध्ये राहिलेले आहेत, भ्रष्टाचारी लोक या पक्षांमधले उडून गेलेले आहेत. म्हणून स्वच्छ असे पक्ष आमचे सगळे चांगले असल्यामुळं त्या पक्षांच्या जोरावर आणि शरद पवारांना जी असलेली सहानुभूती, त्यांच्या नेतृत्वाची असलेली गरज, उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाची असलेली गरज, काँग्रेसच्या नेतृत्वाची गरज, आज या ठिकाणी राहुल गांधीचं देखील या परिसरामध्ये मोठं आकर्षण निर्माण झालेलं आहे. तरुण वर्ग त्यांच्याकडे आशेने पाहत आहे आणि म्हणून 2 ते 2.5 लाख मताने ते विजयी होतील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला वाटतो.
अमोल कोल्हे होतकरू आहे, तरुण आहे, जनतेचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी चांगली कामं केली आहेत आणि प्रामुख्याने शरद पवारांची त्यांच्यावर साथ आहे. त्यांच्यावर जे आरोप होत आहेत हे आरोप बिनबुडाचे आहे आणि आम्हाला खात्री आहे 2.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन ते विजयी होतील असा दावा चौगुले यांचा आहे. पाहूया आता मतदार नेमकं काय करतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, शिरोली बुद्रुक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.